कदम बिग टीवी मराठी आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीवी मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडामोड आज महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं सांगली बेघर केंद्र सांगली येथील बेघर असलेले सर्व भाऊ महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मधील पोलीस अधिकारी कर्मचारी आणि मिरज शासकीय रुग्णालयात सफाई कर्मचाऱ्यांना आणि नर्सिंग स्टाफ यांना राखी बांधून रक्षाबंधन साजरा करण्यात आला यावेळी बोलताना महिला शहर जिल्हा अध्यक्ष सौ संगीता हरगे म्हणाल्या की बेघर केंद्रातील लोकांना राखी बांधण्याचं भाग्य आम्हाला मिळाले त्यांच्या सोबत काही काळ थांबून त्यांच्या अडचणी समजून घेता आल्या संगीता हरगे पुढे म्हणाल्या की महात्मा गांधी चौकी पोलीस स्टेशन मार्फत घेण्यात आलेल्या सुरक्षा रक्षा धागा या कार्यक्रमासाठी आम्ही उपस्थित राहिलो पोलीस बांधव नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी शांतता राखण्यासाठी आणि जातीय सलोखा राखण्यासाठी कोणतीही सुट्टी न घेता अहोरात्र काम करत आहोत अशा पोलीस बंधूंना सुद्धा राखी बांधून त्यांना चांगल्या कामासाठी शुभेच्छा दिल्या मीरा सिविल हॉस्पिटलमधील सर्व सफाई कर्मचारी आणि नर्सिंग स्टाफ यांना देखील राखी बांधून मोठ्या उत्साहात रक्षाबंधन साजरा करण्यात आला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष नेहमी सर्वसामान्य जनतेसोबत राहण्यासाठी कटिबद्ध असल्याचं देखील जिल्हाध्यक्ष संगीता हरगे यांनी सांगितले यावेळी महिला प्रदेश सरचिटणी सनिता तई पांगम सांगली शहर महिला अध्यक्ष वैशाली तई धुमाल मीरज शहर अध्यक्ष शारदाताई माळी कोपवाड महिला शहर अध्यक्ष प्रियंकाताई विचारे मिरज कार्याध्यक्ष रईसा भाभी चिंचणीकर दीपाली हरगे सविता कोरे फैरोजा जमादार यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होते आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सांगली मिरज कोपवाड शहराच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने रक्षाबंधन साजरा हा करण्यात आला हा रक्षाबंधन साजरा समाजातील अगदी शेवटच्या जाऊन रक्षाबंधन साजरा करण्यात आला सांगली शहरातील बेगर सावली बेगर संस्था केंद्रात आम्ही जाऊन तेथील बेघरांना एक बहिणीचा आधार या नात्याने तेथील बेघरांना आम्ही आधार देण्याचा छोटासा साथ प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे त्यानंतर मिरज महात्मा गांधी पोलीस चौकी येथे जे सदैव नागरिकांच्या रक्षणासाठी आणि समाजातील एकोपा कधीही त्याचं उल्लंघन होऊ नये यासाठी झटत असणाऱ्या पोलीस बांधवांसोबत आम्ही रक्षाबंधन साजरा केला त्यानंतर मिरज शिबिर येतील आमच्या सर्व स्वच्छता कर्मचारी असतील नर्स स्टाफ असतील ब्रदर स्टाफ असतील यांच्यासोबत आम्ही हा रक्षाबंधनचा दिन साजरा केला कारण हे कोणतेही सणाची सुट्टी न घेता गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी रुग्णांच्या सेवेसाठी आता प्रयत्न करत असतात त्यांना एक बहिणीचा आधार आणि बहिणीची आकृती माया या नात्याने आम्ही ना आज या महाराबंधनचा दिनाचा सण साजरा करणार आलेला आहे त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सदैव सर्वसामान्य जनते